काय करायचं आणि काय नाही. या पुनमी बघा सगळं पीठ ओतून ठेवले बघा, काय सगळं नाही या पिशवीत. आ माणसानं कवर कवर यांचं सण करायचा आहे. आ वैताग वैताग येऊन गेला नुसता. आ आणि जाते दिगांजीतनंच कुठं बदाम शेक पिते आणि दुसऱ्या घरासनी माणसाने हे करून ठेवते. आ अजून म्हणते बापूला हे न्यायचं आहे. आ का ग मी एवढी खपते बे तुमच्या डोळ्यात आ मला राहणार मारा म्हणे एकदाच, म्हणजे माझी मी बघते काय करायचे माझं माझं. लापटावणे आपली बसते खाते, जाऊ दे जाऊ दे म्हणते, कुठं टेन्शन घ्यायचं तर मुद्दामूनच. आ दुपारी बी हानते हानते सपासप. आ नवऱ्यालाच वाटत नाही बे मारून द्यायला. माणसानं कवर यांचं सण करायचा आहे. माणसानं नुसतं वैताग घेऊन गेलाय, काय करायचं मला. मी किचन पुसत होती, माझी कंबर पोट दुखतंय म्हणून झोपली होती. तर म्हणते हां हिला तेवढंच येतं. अगं माझी मी बघल ना काय करायचं ते, माझी मी पुसते. नाही पुसल्यावर सांग, तू तर गिळून हे झालं ना तुझं, मग तुला काय घेऊन देऊन होतं मी पुसेल नाही ठेवेल तशी. तू तुझी शेगडी पुसून दिली म्हणजे मतलब ना. स्वतःला शहाणा समजायचं आणि हे करायचं. मी कुठं म्हणते यांच्या नाद लागायचं, सगळ्यांना मला एकटं पाडले, सगळ्यांना कोण सकट नाही माझ्या सकट. आ म्हणजे माझा जगून तर काय उपयोग आहे या? नाही जगलेलंच परवडतं या. कोण आहे आपलं ह्या जगात, कोण आहे म्हणायचं? लेकरं बाळ नाही, ती नवरा नाही, दीर नाही, जाऊ नाही, कोण आहे तरी कोण माझं. उगच आपलं ते धरून आणलेल्या माणसागत बसायचं आणि लापटावणी खायचं, त्यांच्यात लापटावणी घरात शिरायचं. लय म्हणजे लय वाईट वाटतंय, काय करायचं. एवढं वाईट वाटतंय की बोलायचं काम नाही. माझ्यासारखी एवढी एवढी कोण सकट बाई हे करायचं नाही. मी एवढी शांत बसते, काय करायचं. नुसतं वैताग वैताग घेऊन गेलाय. नको नको झालं हे जीवनच नको मला. सकाळी लोकांच्या गॅसची टाकी आणली, म्हणली कशाला आणली? आ माणसानं कवर तरी कवर याचं शांतपणा ऐकून घ्यायचं. म्या कुठे यांच्या नाद लागायचं, कुठं लागायचं म्हणते माणूस तर मुद्दामच करायचं. नुसतं रडून रडून माझं डोकं एवढं दुखायला लागले की बोलायचं काम नाही. कोण आहे आपलं, कोण आहे या जगात, ते आपण त्यासाठी जगायचं आहे. नको नको झालं हे जीवनच नको मला. मुद्दाम करते ती, ह्यानं म्हणायचं हे केलं नाही, त्यानं म्हणायचं ते कर नाही. हा तुम्हाला नुसती कामं केली तर माणसं वाढायची बी.
तुम्ही करत नाही ते नाही, मी काम करतो तेव्हा म्हणलं नाही ते काम करते ही, तर काम करणार तर काम करणार दिसती. मुद्दामून करते ती मुद्दामून. फरची फुलली माझं, घरातनं बाहेर काढलं, ह्या घरात बाहेर निघ, हे कर. सकाळी डाळी दुळी लपवून ठेवल्या. हां लपवून ठेव बाया, तुमचं आहे, माझं काय आहे? मी काय केलं आहे ते मला तुम्ही द्याचाल, बरोबर आहे तुमचं. काय नाही माझं, माझं नाहीच, नशीबच फुटकं म्हणायचं आपलं, गप्प बसायचं काय. मीच बिनलाजे, मीच बिनलाजे या घरात राहणार आहे. कोण सकट नाही बिनलाजे या घरात राहणार. ज्यानं उठायचं त्यांना म्हणायचं तू काम करत नाही, तुला आयतं खायचं आहे, काम करत नाही आयतं काय. मी काम करतो तेव्हा कोण म्हणलं आहे मला आयतं काम करते ले, हां आयतं बसून खा, नाही तेव्हा कोण म्हणलं नाही मला. आताच काम करणं तर आता काम करणं काम करणं करते रे. नुसतं माझ्या टोकरीला वैताग झाला. इकडं आर इकडे वे, नेमकं तरी काय करू मी देवा, काय करू सांग मला. अवघड झालंय माझं. जावा की तुम्ही, तुम्हाला जाण्याबद्दल मी कोणाला काय बोलत नाही. हा खुशजन दुसऱ्याला करू नका, दुसऱ्याला खुशजन करू नका. देव बघून घेईल तुम्हाला, देव पूर्णपणे बघून घेईल. मला तुम्ही किती बी खुश करा, काय बी करा, कसं बी करा, पण देव एक ना एक दिवस बघून घेणार. हे मी म्हणते कुठे ह्यांच्या नाद लागायचं, कुठं लागायचं, गप्प बसते तर मुद्दामूनच करते ते. मध्ये फिर 2 दिवस कुलूप लावलं लावलं लावलं. हां अन्न नाही पाणी, पाणी अन्न नाही ते नाही पाणी. शाबू नेलं नवऱ्याचं तर पळवून नेला खाते पोटाच्या माग. मी चोरून तर कोणाच्याच नानू खात नाही ना. हां माझ्या माझ्याच घरातलं खाते ना मी, एवढं का बरं करा मग मला खुशावणे. नवरा बी तसला, नवऱ्यानं सगळं भावाचं ऐकायचं, भावजायचं ऐकायचं, नवऱ्याला माझी काही गरजच नाही वाटते. हां काय म्हणलं की मी दुसरं लग्न करणार, दुसरं करा ना मग, आणा एकदाच, आणा एकदाच ती बिचारी तर मला तर बघू द्या. हां मोठाड बोलते ते, कोण कोण लग्न करत नाही, कोण काय करत नाही मला माहिती आहे. कशाला शिकवते ती मला आणि काय, कोणी बी काय बी केलं तर कोण कोणाचं नसतंय. एकटा जीवन सदाशिवच असतो शेवटी.
मस्त पोरासनी खुश करत नाही पण भावाला करत नाही, पण मला करते तीच की. कोणाला कोणाला करते ती? हां, मुद्दामून करायचं. ह्याला म्हणायचं तुझी बायको अशी करत नाही. हां, मी लय काम करते, काम करते, उपकार करते का माझ्यावर तू? हां, उपकार करते का? मी शांत याचा किती गैरफायदा घ्यावा माणसाने. काय सकट करा नुसतं नुसतं नको नको झालंय मला, जगायलाच नको. का करायचं, अवघड झालंय. नवरा नाही, माणूस म्हणतोय घरातले कोण नसलं चालल, पण नवरा पाहिजे संगतीला. नवराच नाही तर कोणासाठी जगू मी, कोणासाठी जगू?
चल येड्यानं करू नको, चल दवाखान्यात तुला नेतो.
नको मला दवाखान्यात यायचं नाही.
चल दवाखान्यात नेतो.
नको मला दवाखान्यातच यायचं नाही कोणाचं.
येड्यानं करू नको, चल दवाखान्यात नेतो तुला.
नाही मला यायचं नाही. मी नाही मला यायचंच नाही, कोणाच्या संग यायचं नाही.
चल मग तू दवाखान्यात. चल पहिले नेतो.
नको आटपाडीला बी नको, दिगंजीला बी नको मला.
आता चांगली आणि चल म्हटलं तर आता येणार नाही.
नको मला यायचंच नाही, कोणासंगच यायचं नाही. तुमच्या तुम्ही जावा रावा, काय करायचं ते करा. तुम्हाला कशाला मी लागते या? भाऊजाई भाव असला म्हणजे बासकी. बायको नको, बायको टुचते. आ सगळ्यांनी सगळ्यांना मला तसं करते ती खुशावणी. मी आपलं म्हणते लापटावणी बसते बसते. आ मुद्दामूनच करायचं, कुठं यांच्या नाद लागायचं, कुठं नाद लागायचं म्हणते तर मुद्दामूनच करते ती. नको नको केलंय मला. आता दवाखान्यात चल बरं, हे दवाखान्यात नेणार आहे आता. मोठ्यात बोलायचं दिसतं. मी मिली तर बरं होईल तेवढंच, तुमच्या मागची किटकिट तर जाईल की. कशाला मला दवाखान्यात न्यायचं या? ती किटकिट गेली मागची म्हणायचं, राहायचं आपलं भावा भाऊजाई संग, बस झाले की दुसरं काय. आधीपासूनच तुम्हाला बायकोची काही गरज नाही, कशाला बायकोची गरज आहे तुम्हाला? तुम्हाला बायकोच नको आहे, बायकोच आगाव आहे, बायकोच काम करत नाही, मग कशाला तिला दवाखान्यात न्यायचं आहे नेमकं? आ बायको आगाव आहे, बायको काम करत नाही, तिला दवाखान्यात नेऊन पैसे घालवणार तुमचं उगं फुकाटचं होय. तिनं काम केलं असतं, दवाखान्यात नेलं असतं, साजूक दिसली असती. कशाला मग तिला दवाखान्यात तर न्यायचं आहे काय? मर ना का मेली तर.
पण मुद्दामून करू नये माणसानं. सगळी जी ती मला तस खुशम करते. मी एवढं काय वाईटपणा केला या?